राज्यातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची रिक्त पदे भरण्यासाठी शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी पंधरा ऑगस्ट दोन हजार तेवीसपासून पवित्र प्रणालीद्वारे शिक्षण भरती प्रक्रिया सुरू होईल असे सभागृहात सांगितले होते. मात्र प्रत्यक्षात प्रक्रिया सुरू झाली नाही. याबाबत आमदार सुधाकर अडबाले यांनी सतत पाठपुरावा केला आणि अखेर पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी शिक्षण भरतीची जाहिरात पवित्र पोर्टलवर प्रसिद्ध झाली. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांसह खासगी शिक्षण संस्थांच्या शाळेमधील एकवीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर रिक्त जागांवर शिक्षकांची पदे भरली जाणार आहे. नागपूर विभागातील नागपूर जिल्हा परिषद प्राथमिक विभागात पाचशे एक, चंद्रपूर तीनशे सात, भंडारा दोनशे ब्याऐंशी, गोंदिया चार, गडचिरोलीत अकरा तर वर्धा येथे दोनशे अठ्ठावीस रिक्त पदे भरली जाणार आहेत.
महाराष्ट्र राज्यातील शिक्षकांच्या रिक्त पद भरती तात्काळ करावी यासाठी विधान परिषदेमध्ये तारांकित प्रश्नाच्या माध्यमातून तेवीस जुलै दोन हजार तेवीसला प्रश्न उपस्थित केला होता. त्या प्रश्नाला उत्तर देताना शिक्षण मंत्री यांनी पदभर थर्टी पर्सेंट रिक्त जागाच्या थर्टी पर्सेंट पद भरण्याचं आश्वासन दिलं होतं आणि त्या संदर्भात आज पवित्र पोर्टलच्या माध्यमातून एकवीस हजार शिक्षकांच्या पदभरती करण्याच्या संदर्भामध्ये कारवाई करण्यात आलेली आहे. त्यामुळं या महाराष्ट्र राज्यामध्ये टी ई टी पात्रधारक शिक्षकांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि कुठेतरी या महाराष्ट्र राज्यातील मराठी माध्यमाच्या शाळांना शिकवण्यासाठी शिक्षक मिळणार आहेत. त्याबद्दल महाराष्ट्र शासनाचं उशिरा काय होईना त्यांनी कारवाई केल्याबद्दल मी अभिनंदन करतो.